नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गावरान पद्धतीने झटपट तयार होणारी एक खास वाटण तयार करून रसरशीत शेवग्याच्या शेंगाची भाजी करणार आहोत. अगदी सहज पद्धतीमध्ये झटपट एक खास वाटण तयार करून जेणे भाजीची चव दुप्पट ते तिप्पट वाढेल. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससोबत तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. शेवग्याच्या शेंगाची भाजी करण्यासाठी पाव किलो एवढ्या शेंगा घेतलेल्या आहेत. शेंगा विकत घेताना हिरव्यागार बघून घ्यायच्या. हिरव्यागार शेंगा ताज्या असतात व त्याच्या शेंगाची भाजी चवीला सुद्धा छान लागते. शेंगा घेताना एकदम पातळही घ्यायच्या नाही आणि जाडही घ्यायच्या नाहीत. मध्यम आकाराच्या शेंगा घेतल्या की त्याची भाजी सुद्धा चवीला अप्रतिम होते. शेंगाची साल काढताना जास्त काढायची नाही, किंचितशी साल राहू द्यायची, पण जास्तही साल ठेवायच्या नाही, नाहीतर शिजल्यानंतर शेंगा खाताना चरचरीत लागतात आणि शेंगामध्ये मसाला देखील व्यवस्थित मुरत नाही. जर सगळी साल काढली तर शेंगाचा गाळ होतो आणि त्याचा चुरा होऊ शकतो. पाव किलो शेंगा घेतलेला आहे, त्याची सगळी साल काढून घेतलेली आहे. तुम्ही बघाल तर किंचितशी साल तुम्हाला शिल्लक दिसत असेल. शेंगाची साल काढून झाली, एका भांड्यामध्ये एक ग्लास एवढं पाणी घालून घेतले. गॅस मध्यम ठेवले. एक छोटा चमचा मीठ घालून घेतले, छोटा पाव चमचा हळद घालून घेतले. हळद आणि मीठ घालून पाण्याला उकळी काढून घ्यायची. मी झाकण ठेवून पाण्याला उकळी काढून घेते. एक ते दोन मिनिट झालाय, पाण्याला छान उकळी आलेली आहे. झाकण काढून घ्यायचे आणि आता यामध्ये शेंगा घालून घ्यायचे. शेंगा या पन्नास ते साठ टक्के इतपत आपल्याला शिजवून घ्यायचे. पाण्यामध्ये व्यवस्थित त्या बुडतील अशा पद्धतीमध्ये त्या घालून घ्यायचे. पुन्हा झाकण ठेवून शेंगा चार मिनिटभर शिजवून घ्यायचे. शेंगा उकळून घेतल्यामुळे त्याला चव आणि रंग चांगला येतो. चार मिनिटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता शेंगा पन्नास ते साठ टक्के शिजल्या गेलेल्या आहेत. शेंगाचं जे हे पाणी आहे ते तुम्ही सूप म्हणून सुद्धा पिऊ शकता. शेंगाच्या पाण्याचे अनेक फायदे आहेत. तुम्हाला जर ते सूप म्हणून पियायचं असेल तर त्यामध्ये तुम्ही थोडीशी काळी मिरी घालू शकता, जेणेकरून सूपला आणखी छान चव येईल. आता आपल्याला फोडणी द्यायला घ्यायची. त्यासाठी एका टोपामध्ये दोन पळी तेल घालून घ्यायचे. तेल तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं की पाव चमचा जिरं घालून घ्यायचे. चार ते पाच कढीपत्त्याची पानं घालायची. छोटा अर्धा चमचा हिंग घालून घ्यायचे आणि एक मोठा कांदा जमेल तितका बारीक चिरून घेतलाय तो घालून घ्यायचाय. कांदा सोनेरी रंगावरती परतून घ्यायचाय. कांदा परतून झाला की त्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचे. टोमॅटो देखील मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे. यामध्ये काही आणखी मसाले घालून घ्यायचे. एक चमचा रोजच्या वापरण्यातला लाल तिखट मसाला घालायचा आणि अर्धा चमचा गरम मसाला घालून घ्यायचा आहे.
टोमॅटो मऊ होईपर्यंत एक वाटण तयार करून घ्यायचे. हे कच्चंच वाटण तयार करणार आहोत, जेणेकरून तुम्ही फ्रीजमध्ये ते भरपूर दिवस स्टोअर करू शकता आणि कोणत्याही फळभाजीसाठी ते यूज करू शकता. हे वाटण फ्रीजमध्ये चार ते पाच दिवस अगदी सहज टिकतं. वाटण तयार करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन चमचे सुकं खोबरं घेतलेलं आहे, सात आठ लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, अर्धा इंच आलं घेतलंय, मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर डेटासकट घेतली. डेटासकट कोथिंबीर घेतली की त्याची चव आणखीनच छान येते. आता यामध्ये पाणी घालून मिक्सरला अगदी बारीक त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. टोमॅटोसुद्धा मऊ झालेला आहे, त्याला तेल सुटलेलं आहे. तयार वाटण घालून घ्यायचे. वाटण तेल सुटेपर्यंत तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे. तुम्ही बघू शकता वाटण परतून झालेलं आहे, त्याला तेल देखील सुटलेलं आहे. असं वाटण घालून भाजी केली की ती चवीला अप्रतिम होते. तुम्ही कधी केली नसेल तर या पद्धतीमध्ये भाजी एकदा नक्की करून बघा. तुमच्याकडे कोणत्या पद्धतीमध्ये केली जाते हे कमेंट करून नक्की सांगा. शेंगा शिजवून ठेवलेलं जे पाणी होतं आणि शेंगा ते यामध्ये घालून घ्यायचे. त्यासोबतच मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा दोन चमचे मी पाणी घालून घेते आणि ते यामध्ये घालून घेते. तुम्हाला भाजी जितपत दाटसर हवी असेल त्यानुसार तुम्ही पाणी घालून घ्या. शेवग्याच्या शेंगाचे पाणी फारच उपयोगी आहे. घरात ज्यांना सांधेदुखी असेल त्यांना सुद्धा हे पाणी तुम्ही प्यायला देऊ शकता. शेंगा उकळलेलं पाणी प्यायल्याने संधिवात वेदना कमी होतात, मधुमेह, रक्तातील साखर नियंत्रित करण्यापर्यंतचे असे अनेक गुणधर्म या शेवग्याच्या शेंगाच्या पाण्यामध्ये आहेत. चवीनुसार मीठ घालून घेतले, एक चमचा मीठ घालून घेतले. आता या भाजीवरती झाकण ठेवून घ्यायचे. चार मिनिटभर मी झाकण ठेवून घेतलं होतं. झाकण ठेवताना ते थोडं उघडं ठेवायचं, जेणेकरून भाजी ही बाहेर ओतू जाणार नाही आणि भाजी छान रसरशीत तयार होते आणि तिला तरीसुद्धा खूप छान येते. आता भाजी शिजली आहे की नाही हे चेक करून घेऊया. एक शेंग घ्यायची, ती हाताने दाबून बघायची. लगेच दाबली गेली की समजायचं शेंग शिजलेली आहे. बघून सुद्धा तुम्हाला समजेलच शेंग फुलली गेलेली आहे, ती शिजली गेली आहे. दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचे. शेंगदाण्याचं कूट मिक्स करून घ्यायचे आणि पुन्हा एक मिनिटसाठी झाकण ठेवून घ्यायचे. त्याच पद्धतीमध्ये पुन्हा एक मिनिटसाठी झाकण ठेवायचे आणि भाजी शिजवून घ्यायची. एक मिनिट झाला की झाकण काढून घ्यायचे. आपली भाजी तयार झालेली आहे. पोळी, भाकरी, भातासोबत सुद्धा तुम्ही ही भाजी खाऊ शकता. कोथिंबीर घालून भाजी सर्व करून घ्यायची. चविष्ट, चवीला अप्रतिम लागणारी भाजी तयार होते. तुम्ही बघू शकता भाजीला अगदी अप्रतिम तर्री आलेली आहे. रसरशीत, चवीला अप्रतिम लागणारी भाजी तयार झालेली आहे. तुम्ही या पद्धतीमध्ये भाजी नक्की करून बघा आणि कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे येणारे नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.